सर्वांना नमस्कार, गुड आफ्टरनून. आवाज क्लिअर आहे? व्हिडिओ क्लिअर आहे? आवाज क्लिअर आहे का? व्हिडिओ क्लिअर आहे का? म्हणजे आपल्याला लगेच सुरुवात करता येईल. आवाज क्लिअर आहे? व्हिडिओ क्लिअर आहे? फाईन. नवीन कोर्स सगळ्यांना कसा वाटतोय? नवीन जो कोर्स आहे सगळ्यांना कसा वाटतोय? कसं वाटतंय? एक्सपिरियन्स कसा वाटतोय? इंटरफेस कशी वाटतीये? छान आहे ना? हा, कारण अपग्रेड करणं इम्पॉर्टंट आहे, ते आपण अपग्रेड केलेलं आहे कोर्स. सगळ्यांचे रिप्लाय हवेत मला, सगळ्यांचे रिप्लाय हवे आहेत. कोर्स कसा वाटतोय? आवाज क्लिअर आहे ना माझा? ओके. काही शंका, काही डाऊट, काही confusion? WealthBoost Magic Auto Indicator आपण वीकली सेशनमध्ये आहोत आता. रोहित फल्ले सर, कोणता कोर्स? तुम्हाला कोर्सही माहित नाही का सर? नवीन कोर्स आपण लॉन्च केलेला आहे, भरपूर लोकांनी कोर्स ऍक्सेस घेतलेला आहे. दाखवतो जो जुना कोर्स आहे हा वाला, कुठला? थांबा, पहिले तुम्हाला जुना कोर्स दाखवतो. हा आपला जुना कोर्स होता, ठीक आहे, बरोबर आठवतं का? हा आपला जुना कोर्स आहे ना, माय कोर्सेस WealthBoost प्रो ट्रेडर, हा आपण कोर्स आधी <coughs> वापरत होतो, बरोबर की नाही? तर सगळ्यांनी रिप्लाय करा फास्ट, सगळ्यांनी रिप्लाय करा फास्ट, बरोबर ना? हा आपला जुना कोर्स, बरोबर?
बरोबर, करेक्ट. त्याच्याऐवजी आपण काय केलेलं आहे, नवीन कोर्स लॉन्च केलेला आहे, जो तुम्ही आता बघताय समोर. हे बघा, I am a pro trader investor. Naveen contents, advance गोष्टी आता आपण ऍड केलेल्या आहेत आणि मागच्यापेक्षा खूप चांगला हा कोर्स आहे. याला मी क्लिक करतो. हा आहे आपला कोर्स. हे बघा, हे सगळे कंटेंट्स आहेत. मनी रोटेशन, थोडं नवीन गोष्टी ऍड केलेल्या आहेत मी. खूप छान कोर्स आहे, लोकांचे रिप्लाय खूप चांगले आलेले आहेत. ट्रेडिंग पॅटर्न्स सगळं दिलेले, सगळं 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 सगळं. हे बघा, स्टार्टला क्लिक केली. आता बघा, हा म्युच्युअल फंड टॉपिक आहे, याला क्लिक केली की इथं लगेच तो सिलेबस ओपन झालेला आहे. ओके, हे बघा, असा हा कोर्स आहे. हा सचिनजी, छान आहे ना? छान आहे कोर्स, गुड, thank you. चला, कोणाला काही शंका आहे, डाऊट आहे, कन्फ्युजन आहे, तुम्ही तर मला विचारू शकता. काही डाऊट असेल, काही कन्फ्युजन असेल. चंद्रकांतजी, गुड आफ्टरनून. <coughs> बोला, काय शंका आहे, डाऊट आहे? साहिलजी, मार्केट थोडस सध्या <coughs> वेगळ्या झोनमध्ये आहे. विधानसभा इलेक्शन झालं, सगळ्या गोष्टी झाल्या, आरबीआय मॉनिटरी पॉलिसी आली. पण रोहित फल्ले सर, कोर्सचं पेमेंट किती आहे? सर, ऍक्च्युली आपल्या लोकांसाठी, जे जुनी लोक आहेत, जुन्या लोकांसाठी आपण फक्त 1999 मध्ये लाईफ टाईम साठी कोर्सचा ऍक्सेस देतो. हा, लाईफ टाईम साठी. आणि गंमत अशी आहे की याच्यामध्ये जर समजा एखादा कंटेंट मला वाटला की मी ऍड करायचा, तर मी ऍड करू शकतो. ऍड केलं की तुम्हाला लॉग इन, तुमच्या लॉग इन मध्ये तुम्हाला दिसणार आहे तो ऍड केलेला कंटेंट. शिवाजी राठोड सर, बोला सर, बोला, काय शंका आहे विचारा, काय डाऊट आहे सांगा मला. अजून बाकीच्या कोणाला काही शंका? अच्छा, कोर्स घ्यायचा आहे ऋषिकेशजी, कोर्स घ्यायचा आहे सर. 1999 रुपये त्याचं वन टाइम पेमेंट आहे. वन टाइम केलेले आपण त्याला. ऍक्च्युली त्याची किंमत जास्त आहे, पण तुम्ही एक्झिस्टिंग युजर आहात म्हणून तुम्हाला हा कोर्स फक्त 1999ला आपण देतोय. मी तुम्हाला इथं नंबर पाठवतो की पेमेंटची लिंक पाठवतो, पेमेंटची लिंक आणि जीपे फोनपे नंबर पाठवतो. तुम्ही त्यावर पेमेंट करा आणि स्क्रीनशॉट त्याच नंबरला पाठवा. ठीक आहे, डन. अजून कोणाला काय शंका आहे, डाऊट आहे, कन्फ्युजन आहे, बोला.
काय शंका आहे, डाऊट आहे, ट्रेडिंग करताना काही डिफिकल्टी येते, काही अडचण येते, काही प्रॉब्लेम आहे, तुम्ही इथं मला विचारू शकता. चॅटबॉक्स ओपन आहे, चॅटबॉक्स ओपन आहे. काय जुना कोर्स नवीन कोर्स काय? शिवाजी सर, जुना जो कोर्स आहे, सचिन होडे सर कसं शक्य आहे? ऐका, तुम्ही वेलबूसचा कॉम्बो घेतलेले लोक आहात, बरोबर आहे? तर वेलबूसचा कॉम्बो सोबत तुम्हाला आधी हा जुना कोर्स मिळायचा, हा वाला, हा जुना कोर्स मिळायचा, बरोबर आहे? तर नवीन कोर्सची मला डोक्यात आयडिया आली, नवीन कोर्स आपण आता ऍड केलेला आहे. नवीन कोर्स, जर जुना कोर्सवर तुम्ही सॅटिस्फॅक्टरी असाल, जुना कोर्स तुम्हाला चांगला वाटतो, तुम्ही जुना कोर्स बघा, काही प्रॉब्लेम नाहीये. ज्यांना नवीन कोर्स हवा असेल त्यांना सांगितलं मी की तुम्ही 1999 पे करून तुम्हाला कोर्स मिळू शकतो. ठीक आहे. जो हा जो कोर्स आता आहे, डिलिव्हरी H1 develop search होत नाही का प्रत्येक कंपनीच्या ग्राफमध्ये? नाही, ऍडमिन म्हणून, ऍडमिन काय राजीवजी होतात ना, होते ना, तुम्हाला अलर्ट येणार ना. आता इथं बघा, इथं बघा, हे ICICI bank H1 लावलेलं आहे, इथं भारत फॉर H1 लावलेलं आहे मी. इथं जेवढे आपण लावू त्याला तुम्हाला पॉपअप येणार ना, लॅपटॉपला येणार ना, 100% येणार, येणार. ट्रेडिंग किती लॉटमध्ये करायची? राहुल सूर्यवंशी सर, सर तुम्ही ट्रेनिंगचा व्हिडिओ बघितला नाही का? कोर्स बघितला नाही का? मी सगळं दिलेलं आहे कोर्समध्ये, ट्रेनिंगच्या व्हिडिओमध्ये पण सगळं दिलेलं आहे. किती लॉटमध्ये काम करायचं आपण किंवा काय, 25,000 समोर एक लॉट असं मी सांगितलेलं आहे. करायला तुम्ही 10,000त पण एक लॉट करू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. कॅन्डलस्टिक पॅटर्न पण सांगा सर. सतीश यादव सर, कोर्समध्ये सगळं आहे, कोर्समध्ये सगळं आहे, डिटेल आहे. निफ्टी बँक निफ्टी 30 लॉट झाला. चंद्रकांत राहुलवर सर, निफ्टी 75 आणि बँक निफ्टी 30चा लॉट झाला तर SL कितीचा लावायचा? सर ते वेळ आहे त्याला अजून, त्यावर मी वेगळा लाईव्ह घेईन, वेळ आहे त्याला अजून, त्याला वेळ आहे अजून. ठीक आहे सर. ऍडमिन राजीवजी, लावल्याशिवाय कसं काय येईल सर? लावल्याशिवाय कसा येईल सर? समजा तुम्ही सी दिला, ऍक्टिव्ह झाला, बट नंतर जर पुट दिला तर पूर्वी चालू असलेला ट्रेड एक्झिट करायचा का? येस. जर टेलिग्रामवर कॉल आलेला आहे की कॉल बाय करा आणि इंडिकेटरला एक बुलिश व्ह्यू आहे आणि समजा रिव्हर्सल आला तर रिव्हर्सल आल्यानंतर जो घेतलेला जो जुना कॉल आहे तो एक्झिट करायचा आणि पुटमध्ये बाय करायचं. आकाश राडेकर सर बोला, सूरजजी बोला.
राजीवजी, मेन मुळात तुम्हाला सांगू का, मेन मुळात तुम्हाला सांगतो मी की 50 ठिकाणी नाही लक्ष द्यायचं आपण. मोजके 5 ते 10 स्टॉक तुम्ही चूज करा आणि त्यात तुम्ही काम करा, फायद्याचं ठरेल. शंतनू कुलकर्णी सर, प्रीमियम डीके होतो का? शंतनूजी, कम्पॅरेटिव्हली तसं तेवढा होत नाही कम्पॅरेटिव्हली निफ्टी, पण हा टाइम डिके होतो स्टॉक ऑप्शन मध्ये सुद्धा. आपल्या वेलबूस्ट इंडिकेटरमध्ये आणि इतर डीमॅट अकाउंटमध्ये चार्ट निफ्टी 50 पॉईंटच्या जवळपास डिफरन्स का? बँक निफ्टी 200 काय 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 म्हणताय? काय काय मला कळलं नाही सर. आपल्या वेलबूस्ट इंडिकेटरमध्ये आणि इतर डीमॅट अकाउंटमध्ये चार्ट निफ्टी 50 पॉईंटच्या जवळपास डिफरन्स का? अहो सर, तुम्ही जे बघताय ना ते तुम्ही स्पॉट बघताय. स्पॉट निफ्टी बँक निफ्टी वेगळी असते आणि फ्युचर निफ्टी बँक निफ्टी वेगळी असते. येतं का लक्षात? सर, मला अजून जुना कोर्स <coughs> भेटला नाही. सर, कोर्स मिळाला नाही? तुम्ही टीमशी बोलून घ्या. सर, एक मिनिटमध्ये <coughs> चालतं का इंडिकेटर? हो, M1 ला पण चालते, पण आयडियल टाइम फ्रेम M5 आहे. आयडियल टाइम फ्रेम M5 आहे. ठीक आहे. स्टॉकमध्ये प्रल्हादजी, 1 जानेवारी पासून आपण शक्यता आहे की आपण स्टॉकमध्ये काम चालू करतोय. हा, फ्रायडेला मार्केट साईडवे होतं. स्टॉप लॉस खूप मोठा असतो. लास्ट बुधवारी बाउन्सच्या कॉलचा स्टॉप लॉस होतो, एंट्री 835 होती. इतका मोठा डिफरन्स होता, असे का झाले? स्टॉप लॉस बघून एंट्री करण्यास भीती वाटते. हवं तर भीती वाटते. एकदा बघतो मी पण, बघतो मी पण. मला पाठवा तुम्ही राजीवजी, बघतो मी पण. अजून कोणाला काही शंका आहे, डाऊट आहे, कन्फ्युजन आहे? फ्रायडेला आरबीआय मॉनिटरी पॉलिसी असल्या कारणानं मार्केट व्होलाटाईल खूप जास्त होतं, त्याला आपण काही करू शकत नाही. येतं का लक्षात? अजून कोणाला काय शंका आहे, डाऊट आहे, कन्फ्युजन आहे? पटपट सांगा. हे काय काय लावून ठेवले सर तुम्ही? काय काय लावून ठेवले हे? हा, मग तुम्हाला हा स्टॉप लॉस कोण मेंटेन कर म्हटलं राजीवजी? अहो, हा सिस्टमचा स्टॉप लॉस आहे. आपला स्टॉप लॉस काय तुम्हाला माहित नाही का राजीवजी? आपला स्टॉप लॉस काय तुम्हाला माहित नाही का? कमाल आहे.
राजीवजी, मी काय ते विचारलं तुम्हाला, स्टॉप लॉस नाही ठेवला तर चालेल का? एक मिनिट मध्ये स्टॉप लॉस का नाही ठेवायचा? स्टॉप लॉस तर पाहिजे ना सर. मग तुम्ही M1 करताय तर मग तुम्ही स्काल्पिंग करा ना, स्काल्पिंग तुम्ही करू शकता. सर मी 3 दिवस फक्त ट्रेडिंग केलं, 6,000 कमावले. बढिया सूरजजी, बढिया. अहो राजीवजी, stop loss, stop loss Nifty 50 point, bank Nifty 100 point आपण स्टॉप लॉस लावतो ना. मग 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 काय प्रॉब्लेम, अडचण काय तुम्हाला? आपला आपला स्टॉप आपण डिफाईन केलेला आहे ना, तो यूज करायचा. येतं का लक्षात? चला, अजून काय शंका आहे, डाऊट आहे? डाऊट कन्फ्युजन खूप कमी आहे असं दिसतंय. छान आहे, छान वाटतंय मला, छान वाटतंय मला, कारण तुम्हाला सगळं क्लिअर आहे. काय म्हणतायत अजय बदामे सर? सर माझा कोर्स पूर्ण झाला पण मला फर्स्ट स्टॉक कसा बाय करायचा मला पण भीती वाटते. कसली भीती अजयजी, कसली भीती, कसली कसली भीती, भीती कसली भीती? घाबरायचं वगैरे नसतं. तुम्ही अजूनही टीमशी एकदा बोलून घ्या, ठीक आहे. तर मी कोर्स घेतलेला आहे पण सध्या वॉच करत आहे, करा ना. येस, काय काय ऑप्शन चार्ट बघू नका, फक्त फ्युचरचे चार्ट बघा. स्टाफ सांगतो, कारण व्हॉल्यूम असल्यामुळे डेटा बरोबर येत नाही. टेलिग्राम टिप्सचा उपयोग करा. काय बोलताय सर तुम्ही? तुम्हाला जरा खूपच प्रश्न दिसत होते. अडचण काय तुमची? टेलिग्राम फॉलो करा ना तुम्ही, काय प्रॉब्लेम आहे? किंवा आता तुम्ही जसं दाखवलं मला की ऑप्शनचा चार्ट तुम्ही मला दाखवला, ऑप्शन बाय करा 835-35ला, 100 पॉईंट स्टॉप लॉस लावा. काय अडचण काय, कन्फ्युजन काय याच्यामध्ये? रोहित शितोळे सर, मी आत्ताच काय सांगितलं की काल RBI monetary policy होती, त्यामुळे ते होणारच होतं. गोल्डमध्ये ट्रेड करण्यासाठी कोणता ब्रोकर वापरावा? तुम्ही काय करा, बाळू तुजारे सर, तुम्ही आता टीमला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला टीम सांगेल, ठीक आहे. सर स्टॉक ऑप्शनमध्ये स्टॉप लॉस किती लावावा? 5% ऑन टोटल कॅपिटल तुम्ही लावू शकता. मी याच्यावर सगळे व्हिडिओ बनवलेले आहे, तुम्ही बघत नाहीये. आणि मी युट्यूबला पण किती सारे कंटेंट टाकतोय, युट्यूब बघताय का नाही? तर एवढ्यात लॉस असं होत म्हणत होतं की 8 ते 10 एक. अतुलजी सगळं दाखवा मला, तुम्ही एकदा सगळं दाखवा एकदा मला, आपण बघूयात.
हा विकासजी, नो प्रॉब्लेम. ज्यांच्याकडे लॅपटॉप पीसी नाहीये, फक्त तुम्ही टेलिग्राम फॉलो करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. <clears throat> प्रल्हादजी, कशाला लावायचं मिड कॅप? कशाला लावायचं आहे मिड कॅप? कशाला पाहिजे? कशाला पाहिजे? अच्छा, आहे अजून प्रश्न राजीवजी तुमचा? विचारा विचारा विचारा. गोल्डमध्ये ट्रेड सर 249 टार्गेट, 279 सेल, 199 निफ्टी 24,800 पी. काय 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 म्हणताय सर? 249 वर टार्गेट, 279 सेल, 199 निफ्टी 24,800 पी, 12 डिसेंबर एक्सपायरी बद्दल. सोहम देसाई सर, आपल्या सगळे इंडिकेटर मध्ये आहे. तुम्ही इंडिकेटर फॉलो करा सोहम देसाई सर, दुसरं काही फॉलो करू नका. आणि टेलिग्राम फॉलो करा आपला. सर, कधी कधी इंडेक्स 100 वरून 1000 पॉईंट वाढतो तर प्रीमियम का वाढत नाही? आता हे जे लॉट साईज एक्सपायरी ज्या बदलल्यात ना, त्याचा इम्पॅक्ट येणार आहे. ते आपण टेस्ट करतोय, लक्षात ठेवा, ते आपण टेस्ट करतोय. मग जेव्हा हे रुटीनाइज होईल ना, तेव्हा मुवमेंट प्रॉपर होईल निफ्टी बँक निफ्टी ऑप्शनची. सध्या टेस्टिंग मध्ये आहे, स्वतः एनएसई पण टेस्टिंग मध्ये आहे. कळलं का? येतंय का लक्षात? ओके. टीमला कॉन्टॅक्ट केलं पण काही लॉग इन ला. आशिष गावकर सर, तुमचा मोबाईल नंबर टाका, तुमचा मोबाईल नंबर टाका. 2 लाख वर 4, 2 लाख वर 4 लॉट वर तर दे करतो, बरोबर आहे का? रिस्क मॅनेजमेंट बढिया आहे. 2 लाख वर 4 लॉट बढिया आहे, काय प्रॉब्लेम नाही. असद सय्यद सर, स्विंग ट्रेडिंगसाठी टाइम फ्रेम मी काल परवा व्हिडिओ टाकलाय, बरोबर? स्विंगसाठी H1 course व्हिडिओमध्ये F मध्ये व्हिडिओ डेल्टाबाबत कुठेही माहिती नाही, तसंच कोर्स सर्टिफिकेट होत नाही. राजीवजी, तुमचे जुना कोर्स जो आहे, तुम्ही जुना कोर्स यूज करताय. 4 आणि 5 सेम नाही आहेत, सेम नाही आहेत, सेम नाही आहे. तो कंटेंट आहे तो, बाकी सगळं तिथं दिलेलं आहे. तुम्ही काय म्हणताय की डेल्टाबाबत कुठेही माहिती नाही. डेल्टा बाबत जर माहिती असेल तर शरद हरणार का मला तुम्ही? दाखवतो तुम्हाला, दाखवतो या, दाखवतो, थांबा थांबा. हा 5 नंबरचा व्हिडिओ पण केला, ऑप्शन बाईंग आहे, बरोबर आहे.
हा 5 नंबरचा व्हिडिओ आहे. तुम्हाला जी शंका आहे ती तुम्ही टीमशी बोललेला नाही आहात, येते का लक्षात? डेल्टा पण आहे आणि सर्टिफिकेट प्रिंट का होत नाहीये ते तुम्ही एकदा टीमशी बोलून घ्या. नवीन कोर्स हवा असेल तर तुम्हाला फक्त 1999 पे करावे लागतील. ठीक आहे. लॅपटॉपमध्ये आणि टेलिग्रामद्वारे ट्रेड घेण्यात काय फरक आहे? अतुलजी, काही फरक नाहीये, तसा काही फरक नाहीये, कारण आपला इंडिकेटर लिंक आहे आपल्या टेलिग्रामला. सर, नोव्हेंबरमध्ये जवळपास कमवले, पण डिसेंबर 1 तारीखपासून थोडा लॉस झाला, प्लीज सजेस्ट करा. बाकी आपला कोर्स ऑसम. Thank you Akshayji. तुम्ही सिग्नल फॉलो करा सर. 50,000 कमवलं तुम्ही नोव्हेंबरमध्ये, बरोबर ना? तर थोडं डिसेंबर एंडिंगचं मार्केट थोडंसं वेगळं असतं, थोडं जरा जपून करा. ठीक आहे. हा रोहितजी बोला. काय 4 पण बघा सर, बाकीच्या लोकांचे प्रश्न येतो. हा 4, त्याच्या खाली एक व्हिडिओ आहे, त्याच्या खाली पुढे कंटेंट आहेत. तुम्ही राजीवजी एक काम करा, तुम्ही टीमशी बोलून घ्या. आणि नवीन कोर्स हवा असेल तुम्हाला तर 1999 पे करावे लागते. ठीक आहे. बाकी सर्टिफिकेट का प्रिंट होत नाहीये ते तुम्हाला मी बघून सांगेन, टीम तुम्हाला सांगून जाईल. ठीक आहे. नवीन आणि जुन्या कोर्समध्ये चला आता बाकी तुम्ही शंका असेल तर तुम्ही नंबर रोहितजी बोला, बोला काय शंका आहे बोला. रोहितजी बोला, काय शंका आहे? सर एक मिनिट सर, कधी इंडेक्स पोझिशनलचा 22 तारखेचा कॉल दयानंदजी दिला नाही सर. बाय केलं टार्गेट न लावता सेल सिग्नल येईपर्यंत थांबलं तरी चालेल, 1 मिनिट टाइम फ्रेमवर डिपेंड्स. हो, मागे कंडिशन डिपेंड आहे ते. सर फॉरेक्स चालू करायचं आहे, काय करावं लागेल? फॉरेक्स चालू करायचं काय करावं? फॉरेक्स चालू करायचं मग त्याला काय? बाई काय शंका असेल, डाऊट असेल, तुम्ही डायरेक्ट टीमशी कॉन्टॅक्ट. रोहित शितोळे सर, मी तुम्हाला म्हटलं की काय बोलायचं टाका, बोला बोला म्हणलं ना मी तुम्हाला, 3 वेळा म्हणलं तुम्हाला बोला, 3 वेळा म्हणलं तुम्हाला बोला. रोहितजी तुमचा काय रिलेव्हंट प्रश्न आहे तो पहिलं टाका तुम्ही, पहिलं टाका तुम्ही. सर नवीन आणि जुन्या कोर्समध्ये काय फरक आहे? जुना कोर्स थोडा मी आधी रेकॉर्ड केलेला आहे, नवीन कोर्स ऍडव्हान्स आहे, त्यात बऱ्याचशा गोष्टी ऍडव्हान्स आहेत त्याच्यामध्ये, अजूनही मी त्यात ऍड करणार पुढे जाऊन, त्या तुम्हाला तिथं इन्क्लूड होणार आहेत.
स्टॉकवर लवकर. येस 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 प्रल्हादजी, नक्कीच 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 नक्कीच. चला, I hope you got clarity. Rohitji, थांबा ना मग. समजा चुकून तुमच्या एखाद दिवशी समजा एखाद दुसरा स्टॉपलॉस गेला, मार्केट कंडिशन डिपेंड आहे, मग थांबा एक दिवशी, सेकंड डे ट्रेड करा, सेकंड ट्रेड करा ना, काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, डन. चला, मी चॅट बॉक्स ओपन ठेवतोय 2 मिनिटं. टीमचा नंबर दिलेला आहे, तुम्ही डायरेक्ट टीमशी कॉन्टॅक्ट करू शकता काय अडचण असेल तर. <clears throat> Done, चलो, thank you, धन्यवाद, हॅपी ट्रेडिंग.